नमस्कार मंडळी, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त तर्रीदार टेस्टी चमचमीत अशी मटकीच्या उसळीचा रस्सा भाजी. अतिशय टेस्टी आणि पोषक घटक यामध्ये असतात. आज आपण तीच भाजी बनवणार आहोत. मधुमेह ज्या लोकांना असेल त्या लोकांनी मोड आलेली मटकी आवर्जून खावी. मटकीतील पोटॅशियम जे असतात ते रक्तवाहिन्या सुरळीत ठेवण्याचे काम करतात आणि जो ब्लड प्रेशर लोकांना असतो तो ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्याचं काम करतात. मटकीला लोहाचा स्रोत असं देखील म्हणतात. तर चला मग आता किचनमध्ये आणि बनवूया मस्त लोहयुक्त मटकीची उसळ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे उसळ, एक मोठा चॉप केलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं आणि कढीपत्ता. नंतर लागणार आहे आपल्याला भाजलेले शेंगदाणे, खोबरे आणि 2 चमचा भाजलेले धने. आता हे मिश्रण पूर्ण आपल्याला मस्त ग्राइंड करून घ्यायचे, त्याची पूड बनवून घ्यायची आहे. सर्वात आधी आता आपल्याला कढईमध्ये मस्त एक पळीभर तेल घालायचे आहे. तुम्हाला तरीदार भाजी पाहिजे असेल तर तेल थोडं जास्तच घाला, पण तुम्हाला कमी तेल आवडत असेल तर तेल कमीही टाकलं तरीही चालेल. आता आपल्याला त्यात टाकायचा आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा हिंग. मोहरीचा तडतड आवाज येईपर्यंत आपला मिश्रण मस्त परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, खूपच हाय ठेवायची नाही आहे. त्यात आता आपल्याला टाकायचे आहे 10 ते 12 पानं कढीपत्त्याची. अतिशय मस्त टेस्ट येते. तुम्ही कढीपत्ता आवर्जून प्रत्येक पातळ भाजीला नक्की घालत जा. आपला ताजा फ्रेश कढीपत्ता आहे. आता त्यानंतर आपला आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि मिश्रण मस्त आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे. अतिशय मस्त खमंग वास येतोय, मस्त छान. आलं आणि लसूण टाकल्याने मस्त फ्लेवरसुद्धा येतो भाजीला. आता त्यानंतर आपल्याला घालायचा आहे चॉप केलेला बारीक कांदा. एक मोठा कांदा मी बारीक चॉप करून घेतला आहे आणि तोच कांदा आपल्याला भाजीमध्ये घालायचा आहे. अतिशय मस्त फोडणी येते. तुम्ही कोणत्याही उसळीच्या भाजीला नक्की कांदा टाकून एकदा फोडणी तयार करून आणि मगच उसळीची भाजी करा. अतिशय टेस्टी आणि छान येते. एकदा नक्की ट्राय करा. आपला थोडासा गोल्डन येलो येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर आपला चॉप केलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला खूपच गाळ शिजवायचा नाही आहे, अर्धवट टोमॅटो आपल्याला शिजवायचा आहे, कारण जेव्हा आपण भाजी पुढे शिजवू पुढच्या टायमाला तर आपला टोमॅटो खूपच गाळ होतो आणि त्याची चव थोडी बेचव येते. म्हणून खूपच टोमॅटो आपला गाळ करायचा नाही आहे, खूपच शिजवायचा नाही आहे, अर्धवट टोमॅटो आपला शिजवायचा आहे. बस एवढाच आपला टोमॅटो शिजवायचा आहे.
जेव्हा आपण फोडणी करतो ना तेव्हा मीडियम टू लोच गॅसची फ्लेम ठेवा. अतिशय मस्त फोडणी येते, खूप करपायची नाही आहे. थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फोडणी करपायची. आता त्यात आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. मसाल्यांची यादी आणि जी कृती आहे ती पूर्ण मोजमापनुसार मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिले आहे, तुम्ही त्यानुसार मस्त घेऊ शकतात. मसाले आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे, कश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि जो मटन मसाला असतो तोही आपल्याला घालायचा आहे. अतिशय छान आणि मस्त टेस्ट येते. कश्मीरी लाल तिखट घातल्याने भाजीला अतिशय मस्त तर्री येते. जर तुम्ही तिखट खात नसणार तर मसाले आपण कमीच टाकतो. जर आपल्याला तर्री पाहिजे आहे तर कश्मीरी लाल तिखट आवर्जून घाला, अतिशय मस्त तर्री येते. त्यानंतर आपल्याला घालायचे आहे जे आपण वाटण केलेलं होतं, खोबरे, शेंगदाणे आणि धने, त्याची पूड आपल्याला आता या मसाल्यामध्ये टाकायची आहे. थोडंसं 1-2 मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि थोडं नंतर गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. गरम पाणी टाकल्यानंतर परत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण फोडणी करतो तेव्हाच आपल्याला वाटण टाकून द्यायचं आहे. अतिशय मस्त आणि छान टेस्ट येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपल्याला थोडं झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. मस्त आजूबाजूला तरी येते आणि अतिशय छान खमंग वासही येतो. मसाले थोडेफार कच्चे असतील तर या वाफेने मस्त शिजून जातात आणि भाजी अतिशय टेस्टी येते. बघा आजूबाजूला कशी मस्त तरी आली आहे. मिश्रण आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं आपल्याला गरम पाणी टाकून थोडंसं परत आपल्या 1 मिनिटासाठी आपला मिश्रण मस्त वाफवून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही फोडणी करता मसाला थोडा ड्राय वाटला की आपला पाणी घालावं लागतं, पण पाणी कोणतं घालायचं आहे, पाणी गार टाकू नका, नाहीतर आपली जी तरी आहे ती पूर्णपणे बाजूला होते आणि तरी भाजीला येत नाही. म्हणून कधीही फोडणीच्या वेळी थोडं पाणी घालताना गरमच पाणी घाला, अतिशय मस्त तर्री येते आणि भाजीची टेस्टही बिघडत नाही. बघा 1 मिनिटानंतर परत आपला झाकण काढून घ्यायचा आहे. अतिशय मस्त आपला मसाला परतलेला आहे, वासही खूप छान येतोय आणि तर्री देखील किती छान आली आहे. आता आपले मसाले मस्त परतून गेले आहेत. त्यात आपल्याला टाकायची आहे आपली मटकीची उसळ. उसळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला उसळ घालायची आहे. उसळ आपल्याला मस्त चमच्याने परतून घ्यायची आहे. अशाने काय होते की जे मसाले असतात त्या मसाल्याबरोबर आपली उसळसुद्धा मस्त थोडीशी 1-2 मिनिटासाठी परतली जाते आणि टेस्ट मस्त येते. आता त्यानंतर आपल्याला घालायचे आहे गरम पाणी. तुम्हाला भाजी खूपच पातळ पाहिजे असेल तर पाण्याची क्वांटिटी वाढवा आणि थोडी थिक पाहिजे असेल, थोडीशी ग्रेव्हीसारखी पाहिजे असेल तर पाण्याची क्वांटिटी कमी करा. आता ही भाजी आपण चपातीबरोबरही खाऊ शकतो, भाकरीबरोबरही काला मस्त मोडून खाऊ शकतो.
जर आपल्याला पावबरोबर भाजी खायची असेल तर पाण्याची क्वांटिटी वाढवा, कारण पावासाठी आपल्याला रस्सा भाजी खूपच जास्त लागते, म्हणून पावबरोबर खायची असेल भाजी तर पाण्याची क्वांटिटी वाढवा. आता आपली भाजीमध्ये मी क्वांटिटीनुसार पाणी टाकून दिले आहे. अतिशय मस्त आपली भाजी तर्रीदार दिसते आहे आणि चवीनुसार मीठही घालायचे आहे. आता काय करायचे आहे, मीठ घातल्यानंतर आपल्याला भाजी पूर्णपणे मस्त चाळून द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवून दणकून भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. जोपर्यंत आपली भाजी मस्त दणकून उकळली जात नाही तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मस्त हायच ठेवायची आहे. भाजी आपल्याला अतिशय मस्त उकळून घ्यायची आहे. जेवढा भाजीमधील फेस असेल तो पूर्णपणे आपल्याला मस्त बाजूला करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओ बघू शकतात, कारण हाच फेस आपल्या भाजीला खाली सांडू देतो आणि आपली तर्री वाया जाते. त्यामुळे कधीही भाजी केली की लगेचच आपल्याला दणकून भाजी आपल्याला हाय फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे आणि चमच्याने अशा तऱ्हेने आपला जो भाजीवरचा फेस असतो तो बाजूला करत जायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपली भाजी मस्त दणकून अशी 4 ते 5 मिनिटे मस्त उकळून गेली आहे आणि 4 ते 5 मिनिटानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मस्त 7 ते 8 मिनिटे आपल्याला गॅस स्लो किंवा मीडियम या फ्लेमवरच ठेवून आपल्याला भाजी मस्त शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही आपली भाजी कशी मस्त उकळली गेली आहे आणि थोडी देखील तरी आपली खाली ओतली गेलेली नाही आहे, आजूबाजूला तरी तशीच आहे, मस्त आहे आणि छान आहे. आता आपण भाजी चेक करून घेणार आहोत, जी उसळ आहे ती शिजली का नाही आपण मध्ये चेक करून घेणार आहोत. थोडीशी मटकीची उसळ आपली कच्ची आहे म्हणून आपण परत तिला 2 ते 3 मिनिटासाठी परत आपण वाफवून घेणार आहोत. बघा मस्त अशी भाजी उकळली जात आहे. भाजी जेवढी उकळेल तेवढी छान आणि मस्त टेस्टी येते, म्हणून तुम्ही आधी दणकून उकळून घ्यायची आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला झाकण ठेवून परत उकळू द्यायची आहे. आता आपली उसळ मस्त शिजून गेली आहे. शिजल्यानंतर आपल्याला आता टाकायचं आहे, गार्निश करायचं आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं व्यवस्थित बारीक चॉप करून घेतली आहे आणि मस्त गार्निशसुद्धा करून घेतली आहे. गार्निश केल्यानंतर परत आपल्याला भाजी चाळून घ्यायची आहे आणि परत 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला भाजी मस्त उकळू द्यायची आहे. आपली भाजी मस्त शिजली देखील आहे आणि कोथिंबीर पुदिन्याची पानं देखील सर्व केली आहेत. मस्त तर्रीदार भाजी आपली रेडी झाली आहे. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा, अतिशय छान टेस्टी बनते.
भाजीला वाटण टाकताना नुसतं शेंगदाणे टाकू नका, त्याबरोबर खोबरंही टाका. अतिशय मस्त टेस्टी भाजी येते. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला भाजीची रेसिपी कशी वाटली? ही भाजी आपला चपातीबरोबर, भाकरीबरोबरसुद्धा अतिशय मस्त ही भाजी येते आणि पावभाजी तर अतिशय छान लागते. सोबत कांदा आणि लिंबू, वाह. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खात राहा, हेल्दी राहा, मस्त राहा आणि हॅपी राहा. Thank you.